महाराष्ट्र प्रवर्तनी ज्ञानप्रभाजी महाराज साहेब आदी ठाणा 9 यांचे घोड नदीला ऐतिहासिक चातुर्मास संपन्न करून आज अहमदनगरला सकाळी 8:30 वाजता आनंदधाम येथे उत्साहपूर्ण वातावरणात आगमन झाले. प्रथमतः त्यांनी प्रवर्तक कुंदन ऋषीजी महाराज साहेब, आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांचे दर्शन आणि आशीर्वाद घेतले. यावेळी साध्वी उपप्रवर्तनी प्रियदर्शनाजी महाराज साहेब, सत्यप्रभाजी महाराज साहेब, विश्वदर्शनाजी महाराज साहेब आदी साध्वी समुदाय उपस्थित होता. त्यावेळी जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय प्रमुख मार्गदर्शक अशोक बोरा, जैन श्रावक संघाचे सेक्रेटरी संतोष गांधी, नितीन कटारिया, अभय लुणिया, संतोष बोरा, उमेश बोरा, ईश्वर धोक, राहुल मुनोत नेवासकर सहित अनेक भक्तगण उपस्थित होते. साध्वीजी वास्तव्यास उज्ज्वलनगर स्थानकात असणार आहेत. त्याचप्रमाणे नगरचे संतोष बोरा यांची कन्या श्रेयल श्रीजी महाराज साहेब देखील त्यांच्याबरोबर आज सुप्याहून पोहोचणार आहेत. तरी सर्व नगरच्या भक्तगणांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रावक संघाचे अध्यक्ष हस्तिमल मुनोत यांनी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.